सकाळ सकाळी गाणं लागलं ते टीव्हीला. मी आपला चहाचा घोट घेत बसल्या तर आली सगुनी. हे नकर वाल्या कुठं निघाल्या म्हणून बोंबलत निघाले काशीत घालायला इथेच म्हणून मागणं माझ्या. हा सकाळपासून मला वाटते सात आठ सात आठ गणी गटळे आणून खाली टाकले, इपको आणि पिपको पाक सगळे इस्कडून टाकले. भरणी करायला चालू आहे. हिला काय म्हणू, जरा चाट चाट आवर नाही हिचे नकरे वाल्या. आणि काय गुलाबी साडी आणि लाल लाल काय लाल लाल म्हणून तिची गुलाबी साडी नाही आडवी उभी फाडली की नाही पाठीच्या खुरप्याने. हा नवरा सकाळ नाही तर वाप्यात हाय, त्याला काय ते सरबत पाणी बघावं. ऊस आलाय डोसक्या एवढा टरारा गणी तोंड आणि तोंड फाटले पानाने, पायात खोमरा घुसलाय तर रक्ताची गणी चिळकांडी उडली या. मला वाटतं जवळजवळ बॅरेलभर रगात गेले. तिला काय द्याय बाय, सरबत फिरबत द्यावा, गार करावं जरा. आता धुमाट घातले तिचे बना नाही जर आला पाऊस तर केवढ्याला पडायचंय. हा रबाळ होईल तर रोप लावायला लागेल सगळ्या वाप्यात. चार यान भरणे आवरून घ्यायचे आहे नाही. आणि काय झुमका झुमका तुझा नाही झुणका गरगडला की नाही घरात येऊन भादरने. वय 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 तुला वाटत असेल गमजा नवी नवी उडीपणारच आहे तुला घरला आल्यावर, आता लक्षात ठेव. <laughs>